नमस्कार, शून्य प्रहरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. आपल्यासोबत आहेत मुंबई भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष AshishShelar. यावेळेला भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुद्धा आहेत आणि मुंबईत भारतीय जनता पार्टीचा केसरिया फडकवण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे. पण माझा पहिला प्रश्न आत्ता थेट उमेदवार आशिष शेलारांना आहे, का मतदान करायचं आशिष शेलारांना?
वांद्रे पश्चिम, खार पश्चिम, सांताक्रूज पश्चिम या विभागामध्ये म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये गेली 23 वर्ष सतत मी वेगवेगळ्या पदावर जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलेलो आहे. त्याआधी 12 वर्ष म्हणजे जवळजवळ 30-35 वर्ष कार्यकर्ता ते आमदार, कार्यकर्ता ते मंत्री या पद्धतीने प्रत्येक गल्ली बोळामध्ये, गावठाण झोपडपट्टीमध्ये, सोसायटी बिल्डिंगमध्ये मी काही ना काही कामंही सातत्याने त्या ठिकाणी करत आलेलो आहे. आणि त्यामुळे एक संबंध असा कौटुंबिक जिव्हाळा हा मतदारसंघाशी आहे. आणि त्यामुळे सर्व जाती, सर्व भाषा, सगळ्या पद्धतीची मंडळी याच्यात केवळ नागरिक सुविधांमध्ये वाढ, विकासाच्या मुद्द्यांवर पुढे जाऊन कामं करणं, सहभागितेतनं सांस्कृतिक कार्यक्रम घडवणं आणि अडल्या नडल्याच्या वेळेला उभं राहणं या स्वाभाविक असलेल्या माझ्या कार्यामुळे मतदारसंघात लोकांशी असलेलं नातं बघता स्वाभाविक विजय मला मिळेल असं माझं मत आहे.
साधारण निरीक्षण असं आहे की आशिष शेलारांवर जबाबदाऱ्याच इतक्या आहेत की ते यापुढे कदाचित मतदारसंघामध्ये फारसा वेळ देऊ शकणार नाही.
नाही, आजकाल टेक्नॉलॉजीच्या मार्गाने तुम्ही या सगळ्या गोष्टी करू शकता. साधी गोष्ट आहे, माझ्या कार्यालयाच्या बाहेर CCTV camera आहे. त्या CCTV कॅमेऱ्याचं फीड माझ्या मोबाईलवर आहे. दिवसाभरात आता मी इथे जय महाराष्ट्राच्या स्टुडिओला येताना समजा मी CCTV कॅमेऱ्याच्या माझ्या फीडवर मोबाईलवर गेलो आणि तिथे कोणी प्रसाद काथे नावाचा माझा मित्र आहे जो माझ्या PAशी किंवा कार्यालयाशी संपर्क करतोय मला दिसलं, मी थेट त्याला फोन लावतो, अरे प्रसाद, कार्यालयात आला होतास, काय हवं आहे? त्याला आनंद होतो, अरे मी फोनही न लावता तुम्ही लावा.
जी,
मुद्दा तंत्रज्ञानाच्या वापराचा आहे आणि त्यामुळे तंत्रज्ञानाच्या वापराने तुम्ही अपेक्षित काम कमी वेळात सतत संपर्कात करू शकता असं माझं मत आहे.
या स्थितीमध्ये तुमच्या समोरचा उमेदवार सुद्धा आपल्याला लक्षात घ्यायला लागेल आणि त्यानिमित्तानं तुमच्या मतदारसंघातली लढाई ही थेट हिंदू मुसलमान होणार आहे.
मुद्दा हा नाही, मुद्दा काम करणारा आणि मुद्दा काम न करणारा आहे.
मला कोणावर आलोचना टीका करायची नाही. मी कुठल्याच निवडणुकीत माझ्या विरोधकांवर मी कधीच काही भाष्य करत नाही. याचं कारण मी काय केलं आहे, मी काय करणार आहे हे मांडून मी मतं मागतो. आणि मला वाटतं ज्यांच्याकडे मांडायला नसतं तो समोरच्याबद्दल वायफळ इकडचं तिकडचं, मी मतदारसंघातलं राजकारणातलं म्हणतो, हा बोलत असतो.
जे
आज मी 5 वर्षात केलेल्या कामाचा माझा अहवाल घेऊन जातोय आणि पुढे येऊ घातलेल्या कामांची माहिती देतोय, त्यामध्ये सहभागिता करण्याची कार्यपद्धती सांगतोय आणि एकत्र आपण काय करूया याबद्दलची प्रतिबद्धता देतोय.
पण मग यात बटेंगे तो कटेंगेची घोषणा तुम्हाला उपयोगी पडणार आहे का त्रासदायक आहे?
नाही, हा मुद्दा आहे महत्त्वाचा. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, दोन्ही मुद्दे सर्वदूर हिंदुस्थानात महत्त्वाचे आहेत.
मुंबईत सुद्धा, शहरी भागात सुद्धा.
मुंबईत सुद्धा, मुंबईतल्या प्रत्येक शहरी नक्षलवाद्यांचा तर हा मुद्दा आहे. या देशामध्ये माओवाद, नक्षलवाद हा जो रेड कार्पेट हा जो काही आणला जातोय तो देशाच्या मधल्या भागात डिव्हिजनचा भाग आहे आणि म्हणून देशाने एक राहिलं पाहिजे या शहरी नक्षलवादाच्या विरोधात.
पण तुमच्या मतदारसंघातल्या मतदारांनी बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है याचं हे या घोषणा का ऐकायच्या आहेत?
हिंदुस्थानियांनी एक राहिलं पाहिजे. हा शहर नक्षलवादी माती भडकवतोय, व्यवस्था बिघडवतोय, अपप्रचार करतोय, आपल्या देशाबद्दल आपल्या असलेल्या प्रथा, संस्कृती, परंपरा, संविधान, कायदा, कायदा व्यवस्था, तपास यंत्रणा सर्व ह्याच्याबद्दल बदनामी करतोय. मग ह्या सगळ्यापासून आपला देश एक आहे असा मेसेज जगात जायचा असेल तर या शहरी नक्षलवाद्यांचा जो हेतू आहे कापण्याचा, त्याच्यापासून सावधान राहा.
कोणाला कापलं जाणार आहे?
हिंदुस्थान, मी तीनदा म्हटलं,
नाही, तुम्ही फक्त आणि फक्त हिंदुस्तान म्हणणार आहात का हिंदू हा पण मुद्दा आहे त्याच्यात?
मी हिंदुस्थान तीनदा म्हटलं,
बरं, पण त्याच्यात अपेक्षित सगळे आले?
सगळेच.
देशावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला या नक्षलवाद्यांचा धोका आहे असं तुम्हाला सांगायचं आहे.
हो हो, 100% देशालाच धोका आहे.
आणि या बरोबरच या संपूर्ण वादामध्ये हिंदू आणि मुसलमान यांच्यातली दरी रुंदावण्याचा आरोप जो होतो,
ज्याला तो अर्थ घ्यायचा त्याचं तरी डोकं चाललंय.
बरं,
आणि मुळामध्ये एक है तो सेफ आहे याचा दुसरा अर्थ हाही आहे जो माननीय प्रधानमंत्री वारंवार सांगतायत. आमचा ओबीसी समाज एकत्रित आहे, चांगलं काम करतोय, त्याला फायदे मिळत आहेत, संविधानांतर्गत आरक्षणाचे फायदे मिळत आहेत. आता त्याची जाती गणना तुम्ही वेगवेगळी करायची म्हटल्यानंतर या समाजाला काय मिळालं, त्या समाजाला किती मिळालं, त्या समाजाला केवढं मिळणार, या गोष्टी त्यांच्यावर बिंबवण्याचं काम चालू आहे. हा सुद्धा शहरी नक्षलवाद्यांचा ठरवून कार्यक्रम आहे.
काय फरक पडेल? म्हणजे तुम्ही आता जात गणनेला खुलेआम विरोध करताय जी.
आणि ओबीसी जाती हा भांडतील. सांगतो ना, उत्तर आहे का ना? ओबीसी जाती आपापसात भांडतील, हेच त्यांना हवं आहे. SC ST त्याचं उपवर्गीकरण, त्याची जातीय गणना, मग त्याच्यातले लाभार्थी कोण, मग तुला जास्त मिळालं, तुला कमी मिळालं, इतकी वर्ष ह्याला मिळालं, ह्याला का नाही मिळालं, या सगळ्या जाती आपापसात भांडल्या पाहिजेत. हा शहरी नक्षलवाद्यांचा अजेंडा आहे. आणि म्हणून एक रहेंगे तो सेफ रहेंगे हे त्यासाठी आवश्यक आहे.
पण मग तुम्ही ज्या वेळेला म्हणता की दोन जातींनी आणि खास करून हिंदू धर्मातल्या इतर मागासवर्गातल्या जातींनी आपापसात भांडू नये, त्यांनी एक राहावं, मग हा नियम फक्त आणि फक्त हिंदूंसाठीच लागू आहे?
मी मगासपासून चारदा सांगितलं, मला वाटतं तुम्हाला तो लक्षात येत नाही मुद्दा.
जी.
हिंदुस्थान एक राहायला पाहिजे. शहरी नक्षलवाद हिंदुस्थानला कापायला निघालेला आहे.
पण तुम्ही मुसलमानांच्या विरोधात नाही आहात.
आम्ही कोणाच्याच विरोधात नाही, जो भारताच्या विरोधात आहे त्याच्या विरोधात आहोत आम्ही.
आत्ताच्या घडीला तुमच्या अजेंड्यावर भारताचे विरोधक 1, 2, 3 क्रमांकावर कोण आहे?
शहर नक्षलवादी
फक्त त्याच्याशिवाय त्यांच्या समर्थनातले पक्ष, त्यांच्या
त्यांची इकोसिस्टीम आलीच की, ती इकोसिस्टीम बोलणारे सगळे झाले. अमेरिकेत जाऊन बोलणारे राहुल गांधी आले, इथे बॉम्ब मारणारे असीम सरोदही आले, आणि कोणी अजून लिहिणारे चार कोण टकले असेल तर तेही आले, आलेच की.
याचा परिणाम शहरी मतदारांवर कितपत होईल? कारण मुद्दा इथे असा उपस्थित राहतो.
हा मुद्दा मतदानाशी संबंधित नाही, हा देशाशी संबंधित आहे.
पण मग निवडणुकीलाच का आला तो?
कारण प्रचार लोकशाहीचा महोत्सवाचा आता होतो. कारण जातीगणनेचा आग्रह हा राहुल गांधी आता धरतात. कारण माती भडकवण्याचा प्रयत्न या सगळ्या मंडळींचा इकोसिस्टीमचा आता आहे. उत्तर आताच द्यावं लागेल.
पण मग जात गणनेला तुमचा विरोध आहे का समर्थन आहे?
मुद्दा तो नाही आहे, मुद्दा आता हेतू काय?
असं कसं?
तुमचं सरकार होतं तर तुम्ही का नाही केलं? आज ज्या वेळेला तुम्ही प्रत्येक राज्यामध्ये एक एक जात, या बघा जातीचा अभिमान असणं चूक काहीच नाही आहे, पण या डिझाईन पद्धतीने जे सगळं चालू आहे त्याच्या विरोधात आमचं हे शस्त्र आहे.
बरं, महाराष्ट्रामध्ये जाती आरक्षणाच्यासाठीची आंदोलनं होताना दिसत आहेत आणि प्रकर्षानं त्यात एक आंदोलन मराठा आरक्षणाचं आहे, तेही डिझाईन आहे तुम्हाला वाटतं?
मराठा आरक्षणाचं आंदोलन हे राजकीय आंदोलन झालेलं आहे मनोज जरांगेंचं.
बरं
समाज आणि समाजाचे मुद्दे हे मराठा मोर्चा जे निघाले त्यांनी पुढे आणले, त्यांनी या सगळ्यामधला कायदा बनवला, तो देवेंद्रजींच्या सरकारने बनवला, तो टिकला हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात टिकला, त्याचा फायदाही काही लोकांना झाला.
बरं,
आज कायदा आला, EW म्हणजे इकॉनॉमिकल विकर सेक्शनचा फायदा मिळाला मराठा समाजाला. मग ह्या सगळ्या असताना मला OBCतच आरक्षण पाहिजे मला तिथूनच नख काढून पाहिजे आणि मग मी पाडीन, उभं करीन, मी एकालाच टार्गेट करीन, हे काय आम्हाला कळत नाही का राजकारण आणि जनतेला कळत नाही का?
पण मग हे डिझाईन कोणाचं आहे?
नाही, मला वाटतं या सगळ्यामागे एक मोठी योजना आहे, ती योजना येईल हळूहळू समोर.
हळूहळू म्हणजे किती? आता झालं, निवडणूक आली आहे तोंडावर, निवडणुकीच्या
नाही, मी काय CBI नाही ना, येईल ती माहिती समोर.
CBI तुमच्या ताब्यात आहे,
नाही नाही, हा तुमचा गैरसमज आहे.
पण प्राप्त स्थितीत,
CBI एक वेगळी इंडिपेंडंट व्यवस्था आहे.
मग प्राप्त स्थितीत हे डिझाईन आहे इथपर्यंतचा निष्कर्ष कुठल्या आधारावर आला?
हे तर आमच्या अभ्यासावर
मग तो अभ्यास काय सांगतो, कोणाचं डिझाईन आहे हाच माझा प्रश्न होता.
डिझाईन शहरी नक्षलवाद्यांचा आहे.
अच्छा, मनोज जरांगेंच्या आंदोलनाच्या मागे शहरी नक्षलवादी आहेत.
मी मनोज जरांगेंचं नाही म्हटलं, ह्या पद्धतीने उभ्या राहिलेल्या डिझाईनचा मी मुद्दा सांगितला.
बरं,
आणि मनोज जरांगे राजकीय आंदोलन करतायत,
ते राजकीय आंदोलन करण्याच्या मागे कुठला तरी राजकीय पक्ष असला पाहिजे ना.
मला वाटतं तो येईल समोर असेल तर.
पण आत्ता तुमच्या अभ्यासाने काही
मला ते राजकीय भाष्य करतायत एवढंच मला म्हणायचं आहे.
तुम्हाला वैयक्तिकरित्या कोकणात हा मुद्दा कितपत चालेल असं दिसतंय? कारण आता आपण निवडणुकीच्या निमित्तानं चर्चा करतो आहोत.
कुठला कुठला मुद्दा?
मराठे OBC आहेत का?
नाही, मुळामध्ये मराठी OBC हा विषय जो आहे ना, हा कोकणामध्ये फार चालेल असं मला वाटत नाही. आता मुळामध्ये सगळ्या मराठ्यांना तुम्ही OBC म्हणा हे ठरवणार कोण? मनोज जरांगे.
ते नेता म्हणतात स्वतःला, ते म्हणतात की ते समाजाचे एकमेव नेता आहेत म्हणे.
ते काही म्हणो, मुद्दा काय सगळ्या मराठ्यांनी काय पॉवर ऑफ अटर्नी दिली आहे का? ती कोणालाच दिलेली नाही. आणि म्हणून तो चॉईस जो आहे किंवा त्याचा उपभोग घ्यायचा की नाही हाही प्रत्येकाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी राजकीय पद्धतीने चालू आहेत. जरांगे ज्यावेळेला शरद पवारांवर बोलत नाही, उद्धव ठाकरेंवर बोलत नाही आणि त्या ठिकाणी नाना पटोलेवर बोलत नाही, ते अजून कोणावरही बोलत नाही, ते फक्त देवेंद्रजींवर बोलतात, ही त्यांची सचोटी आहे का हे त्यांनी ठरवा.
मग आता मला सांगा, मनोज जरांगे तुम्ही म्हणालात शरद पवारांवर बोलत नाहीत, पटोलेंवर बोलत नाहीत, अजून कुणावर, म्हणजे थोडक्यात महाविकास आघाडीवर बोलतच नाहीत, उद्धव ठाकरेंवर बोलत नाहीत.
उद्धव ठाकरेंवर बोलत नाही.
ते देवेंद्र फडणवीसांवर बोलत असताना भारतीय जनता पार्टीचे नेते त्यांच्याकडे आशीर्वाद घ्यायला का जातात?
नाही, लोकशाहीमध्ये कोणी कोणाला भेटायला काय अडचण नाही.
आपल्या सर्वोच्च नेत्याला जो माणूस टीका करतो,
नाही नाही, देवेंद्रजी नाही ते भेटले तर देवेंद्रजी भेटतील की एअरपोर्टला कधी, म्हणजे असे समोर भेटल्यावर ती प्रगल्भता देवेंद्रजी भेटायला जाणं नाही मी म्हटलं, मी म्हटलं समोरासमोर आले तर भेटतील आणि त्यात काही चूक नाही ना.
बरं, देवेंद्र फडणवीस वेळ आली तर जरांगेंना भेटतील. अच्छा,
मुद्दा आहे की तुम्ही काय वागताय, तुम्ही काय मुद्दा मांडताय, त्याच्या मागची तुमची भूमिका काय, त्याच्या मागचा तुमचा म्हणजे हेतू काय, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत ना. मनोज जरांगेंच्या या सगळ्या गोष्टींमध्ये राजकारण दिसतंय.
त्याला तुमच्याकडे उत्तर असलं पाहिजे.
आम्ही राजकीय उत्तर देतोच आहोत, आम्ही आमचं काम करतोच आहोत.
काय उत्तर आहे राजकीय? कारण आत्ताच्या घडीला तुम्ही ओबीसी आंदोलन उभं केलं हे राजकीय उत्तर आहे?
तुम्ही माझ्या तोंडात शब्द घालू नका.
अच्छा,
आम्ही आंदोलन उभं केलं हे तुमचे शब्द आहेत. आम्ही या सगळ्या घटनेत जनतेसमोर जाऊन आमचा मुद्दा मांडतोय, हे राजकीय उत्तर.
तो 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 मुद्दा काय आहे ज्याला तुम्ही,
ज्याला मांडू, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
अच्छा, म्हणजे हे सगळी उत्तरं ही जाती विद्वेष पसरवणाऱ्यांना दिलेली उत्तर आहेत.
जो जो ज्या ज्या ठिकाणी विद्वेष पसरवेल त्याला. आता परवा तेरवा मी बघितलं, मी नाव चुकत, त्यामुळे मला नाव लक्षात येत नाही, कर्नाटकचे काँग्रेसचे नेत्यांनी कुमारस्वामींवर जी टीका केली ती रंगावर ना केली.
जी जी
सॅम पित्रोडांनी हेच केलं होतं. मग ही रंग द्वेषावरही उतरलेली मंडळी आहेत. मग बोलायला लागेल की हे डिव्हिजन करणारी लोक आहेत, म्हणजे तोडफोड करणारी लोक आहेत, रंगावरही बोलणारी लोक आहेत.
बर
म्हणून यांच्याबद्दल समाजाला सतत सांगावं लागेल आपण एक राहिलं पाहिजे. कारण ह्यांना अजूनही ती इंग्रजी मनोवृत्ती, इंग्रजी म्हणजे इंग्रजांची, इंग्रज राजवटीची, ब्रिटिशांची, ती गेलेली नाही
जी, ब्रिटिशांची, हां, फोडा आणि राज्य करा.
बस. आणि तेच त्यांचं चालू आहे. हिंदू म्हणून सुद्धा कोणी एकत्र येऊ नये, हिंदुस्थानी म्हणून सुद्धा कोणी एकत्र येऊ नये.
हे जे सातत्यानं तुमच्याकडून येतं, हिंदूंचं एकत्रीकरण असलं पाहिजे, हिंदुस्थान्यांचं एकत्रीकरण असलं पाहिजे. नाही झालं हिंदूंचं एकत्रीकरण, नाही झालं हिंदुस्थान्यांचं एकत्रीकरण, काय होईल? 2047ला देशाचे पुन्हा तुकडे होणार आहेत.
मुद्दा ए झालं नाही तर बी होईल असा परिणाम म्हणजे परिमाण मांडावा हे काही मॅथमॅटिक्स नाही आहे ना खाते साहेब. नाही झालं तर काय होईल? समाज आपलं काम करतच असतो, निसर्ग आपलं काम करत असतो, समाज आपली उत्तर शोधतच असतो, समाज आपलं नेतृत्व निर्माण करतच असतो.
जी
उखल उथळ दोन्ही होतच असतात. पण धोका जो समोर दिसतो त्याच्यावर आज काम केलं पाहिजे, ही भूमिका असते आमची.
हां, मला हेच विचारायचं होतं, ज्याच्यावर आपलं उत्तर मगापासून येता येता राहत आहे. हा नक्की धोका काय आहे? देशाचे दोन तुकडे होणार आहेत का?
देशात विघटनवादी शक्ती काम करतात हा धोका आहे.
म्हणजे ते देशाचे दोन तुकडे करतील.
2, 4, 15 हा विषय नाही चाललाय.
बर,
देश एक संघ राहू नये, देश एक संघ म्हणजे ज्याला आपण म्हणू त्याचं वर्चस्व जगात येऊ नये. विश्वगुरु वगैरे पुढचा विषय आहे. देशाची बदनामी जगात व्हावी, देशांच्या व्यवस्थांवर प्रश्न उपस्थित व्हावे, विदेशातनं कोणी एक डॉलर आणला तर तो इथे अनसेफ आहे असं वातावरण निर्माण व्हावं, हे सगळं जे काही चालू आहे ना, हे घातक आहे, हे विघटनवादी आहे आणि म्हणून या विरुद्धचा लढा आहे.
एका बाजूला देशाच्या बद्दलची तुमची ही चिंतनातली भूमिका आहे, दुसऱ्या बाजूला मुद्दा येतो तो मुंबईचा. तुमच्यावरचा आक्षेप आहे की तुम्ही मुंबई विकायला निघालात, तुम्ही ती गुजरात्यांच्या दावणीला बांधायला निघालेला आहात. हा मुळातला आरोप हा विद्वेष पसरवणारा आहे की नाही?
बोगस आहे, नोबडी बायज it. ह्या बोलणारे जे कोणी मंडळी आहेत नाही, ही सेल्फ एंटरटेनमेंट करतायत, कळलं का?
पण ते सातत्यानं सांगतात ना, रोजगार गेले, हे गेलं, ते गेलं.
हा त्यांनी काय होणार, लोकांना काहीही पटत नाही, कारण हे सत्य नाही आहे, बिलकुल नाही, काही नाही.
मराठी माणसाला पण नाही पटत हे. हा भावनिक प्रचार त्याला भावत नाही. कसं काय?
गेली 20 वर्ष त्यांना हाच प्रचार करताना मी बघतो आणि प्रत्येक निवडणुकीत त्यांचे नंबर खाली येत आहेत. दोन गोष्टी समोर दिसत आहेत ना, मी जे बोलतो आणि त्याचा परिणाम काय होतोय. मी 20 वर्ष पाहतोय, मी 23 वर्ष निवडणूक लढवतोय, प्रत्येक निवडणुकीत ते तेच म्हणतायत आणि त्यांचे आकडे खाली जात आहेत.
अगदी म्हणजे एक जो तपशील आता पाहिला आपण तर तो असा दिसतो, उद्धव ठाकरेंनी शिवसेनेची जबाबदारी घेतल्यापासून महानगरपालिकेत त्यांचे नगरसेवक कमी झाले.
मुद्दा त्यातला असा आहे की आज जग एकत्र आलेलं आहे. मराठी माणसाची संस्कृती, प्रथा, परंपरा, सन्मान, भाषा, अभिमान आणि त्या अर्थाने मराठीपण टिकणं याच्याशी 100% आम्ही कमिटेड आहोत.
जी. AshishShelar व्यक्तिगतरित्या का पक्ष म्हणून?
हो, पक्ष म्हणून पण आहोत.
भाजपच्या तोंडवळ्याकडे पाहिलं की वाटत नाही की तो मराठी माणसांचा,
नाही, तुम्हाला काय वाटतं सोडून द्या, आमचा पक्षाची भूमिका मांडतो मी.
भाजप मराठी माणसासाठी आहे.
100% 100 मराठी माणसासाठी सगळ्यात जास्त काम भाजपने केलं आहे.
कसं काय?
आणि म्हणून पहिला प्रश्न मिस होईल, तुम्ही इकडून तिकडे दुसरीकडे वळू नका.
जी
<laughs> त्यामुळे पहिला प्रश्न जो तुम्ही सांगितला तो मुद्दा महत्त्वाचा आहे. मग याचा अर्थ भाषा संवादाचं माध्यम आहे आणि दुसऱ्याशी संवाद असू नये. हे असं आहे की आमच्याकडे एअरपोर्ट हवा, पण आमच्याकडे एअरपोर्टवरनं रशियाचं विमान नको, मग एअरपोर्ट कशाला हवा? तुम्ही एकांगीपणे विकास करूच शकत नाही.
बर.
आणि विकासाच्या मुद्द्यावर असलेल्या स्पर्धेमध्ये उतरायचं असेल तर ते स्पर्धेतले जगाचे नियम आहेत, त्या जगाच्या नियमात तुम्हाला पुढे उतरावं लागेल. आणि हे मराठी माणूस सुद्धा ओळखतो आणि म्हणून मराठी माणूस जगातल्या स्पर्धेत सुद्धा पुढे आहे. नाही असं नाही आहे,
नाही, तो आहे कोणाच्या सोबत? राजकीय दृष्ट्या तो आत्ता कोणाच्या सोबत आहे? शिंदे, ठाकरे, भाजप?
हा मुद्दाच नाही. मराठी माणूस सगळ्यांना वोट देत असेल, तो वोट कोणाला देतो हा मुद्दा नाही आहे. हा मुद्दा त्याला 100% पटतोय की नाही हा मुद्दा चालला आहे.
नाही, जो अस्मितेचा मुद्दा.
अस्मिता हा विषय मुद्दा वेगळा. जे मी सांगितलं की आम्ही मराठी अस्मितेबरोबर आम्ही आहोत.
बर,
आणि आम्ही काय केलंय म्हटलं तर दुसऱ्यांनी काय केलंय? बॉम्बेचं मुंबईचं नाव आम्ही केलंय.
राम नाईकांनी केलं.
अरे आम्हीच केलं ना.
जे
भारतीय जनता पक्षाने बॉम्बेचं मुंबई नाव केलं, मुंबई हायकोर्ट नाव आम्ही केलं, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आम्ही केलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टमुद्रा आमच्या नेव्हीच्या आणि संरक्षण यंत्रणांच्या झेंड्यावर, आता गणवेशावर.
जे
किती उदाहरणं द्यायची? मराठी भाषा अभिजात दर्जा करण्यापासून पाली भाषा अभिजात दर्जा करण्यापर्यंत, आमच्या बाबासाहेबांची पंचतीर्थ विकसित करण्यापासून या सगळ्या गोष्टी आम्ही काय केलं काय नाही.
त्यांनी आरोप केला ना पुतळा पाडलात म्हणून,
पुतळा पाडला,
असा त्यांचा आरोप आहे.
पुतळा पाडला म्हणणाऱ्याच्या डोक्यावर तो पडलेला माणूस आहे. पाडला, हा पाडला म्हणणारा जो कोणी नेता किंवा व्यक्ती असेल तो डोक्यावर पडलेला आहे.
कसं काय?
पाडला म्हणजे काय?
त्यांचं म्हणणं आहे की षडयंत्र आहे म्हणे, तुम्ही षडयंत्र करून पाडलात पुतळा.
नाही, जो म्हणेल त्याला माझ्या समोर आणा, त्याची मी चर्चा करेन.
बरं,
मूर्खपणा आहे तो. पुतळा दुर्घटना घडली, या दुर्घटनेला पाडला म्हणत असतील तर किती नीच स्तरावरचं राजकारण ती व्यक्ती करते असं मला शब्द वापरायला लागेल.
तुमच्याकडे त्यांचं नरेटिव्ह खोडून काढण्यासाठी काय आहे?
नरेटिव्हच नाही ते, नोबडी बायज it. काय नरेटिव्ह आहे
असं कसं, असं कसं? त्याची चर्चा होते, ते बऱ्यापैकी व्हॉट्सअपवर फिरवलं जातं.
हा? तुमच्या मीडियामध्ये होत असेल, मतदारांना याच्याशी काही फरक पडत नाही.
नाही, आता मगाशी तुम्ही तंत्रज्ञानाचा उल्लेख केलात, या तंत्रज्ञानाचा वापर करून ते मुद्दे पोहोचवतात.
हो, काय मी तुम्हाला आकडे सांगितले, काही मतदार याच्यावर मतदान करत नाही.
अच्छा,
तो विकासाच्या मुद्द्यावर मतदान, विकास,
मग या वेळेला मतदान कशावर मतदान करणार? काय व्याख्या आहे तुमची विकासाची?
विकास, इन्फ्रास्ट्रक्चर विकास, रोजगाराचा विकास, या ठिकाणी असलेल्या सेवा सुविधांचा विकास, सामाजिक व्यवस्थांचा विकास. मुद्दा आता आपण 21व्या दशकाकडे चाललो आहे
जी
आणि म्हणून मराठी माणसाचा सन्मान हा स्वाभिमानाचा विषय मान्यच आहे, पण त्या नावाखाली काहीतरी भोंदूपणा करणे हा सगळा भोंदूपणा आहे.
कुठला?
हे जे काय इथे गेलं तिथे गेलं, काय गेलं, कुठलं गेलं? एअर इंडियाची बिल्डिंग इथेच आहे, त्याला काही चक्कर लागलेत का इथून जायला?
नाही, त्यांनी हिरे व्यापार नेला असा आरोप केलाय.
कुठे कोण गेलं हिरे व्यापाराला? म्हणजे बोलणाऱ्याने दाखवा ना आकडा. गेलाय तर किती गेलाय? टॅक्स कलेक्शन कमी झालंय, GST collection कमी झालंय, रोजगार गेलाय, इथल्या ओसाड पडल्या आहेत इमारती जर बांधलेल्या असतील तर झालंय काय?
जी
काही नाही, उलट आहे. मराठी माणूस ह्या मुंबईतनं बाहेर जो गेला ह्याला जबाबदार उबाठा शिवसेना आहे.
बरं, तुम्ही त्रास देताय का उद्धव ठाकरेंना? त्यांची सारखी सारखी तपासणी करता त्यांच्या सामानाची?
कोणाचे जो जो विमानात जाईल त्याच्या सामानाची तपासणी होतेच, नॉर्मली पण होते, स्क्रीनिंगमध्ये टाकावीच लागते.
बरं,
अहंकार असलेल्या माणसाला माझीच होते असं दाखवायची सवय असते.
पण हे युरिन पॉट का घेऊन जावं कोणी?
नाही मला
असतो असं काही प्रवासात सोबत नेतात?
त्यातली काही माहीत
आत्ता तुम्ही बऱ्याचदा विमानतळावर जात असाल, तुमच्या वरिष्ठ नेत्यांच्या आगमनाच्या निमित्तानं तिथे वावरत असाल, तुम्हाला तिथल्या सुरक्षा यंत्रणांच्या बद्दलचे नियम निश्चित माहीत असतील. तुमची झाली आहे तपासणी?
नाही.
तुमच्या सामानाची कधी झाली आहे तपासणी?
मला मी सगळ्यांच्याच होते.
बरं,
तुम्ही आत्ता गेलात गोव्याला तर तुमची एअरपोर्टला तपासणी होणारच. त्यात मुद्दा काय आहे? मुद्दा फक्त सिंपती क्रिएट करण्याचा आहे. आणि मला तपासताय? अरे मला तपासताय म्हणजे काय? तुम्ही विमानतळाला आलात तुम्हाला तपासणार
नाही पण ते पंतप्रधान मोदींना तपासत नाही अशा प्रकारचा तर्क लावतात ना.
असं त्यांचं म्हणणं आहे ना.
जी.
विमानतळात विमानात जाण्याआधीच प्रधानमंत्र्यांच्या सुरक्षेची सगळी कडी व्यवस्था असतेच, ती बिना तपासाशिवाय असते का? हे बोलणारे लोक अज्ञानी आहेत. मग उद्धवजी असतील तर उद्धवजी पण अज्ञानी आहेत. त्यामुळे केवळ आपलं पक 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 पकणा करायचा, लोक कंटाळले त्या गोष्टी. म्हणून मी तुमचं अभिनंदन करेन.
अरे
ह्या सगळ्याला जय महाराष्ट्राने जे उत्तर काढलं आहे हे पकपक 9 वाजता करणारे बंद केलेत ना तुम्ही, हे अभिनंदनास पात्र आहात तुम्ही.
पण हे त्यांना वाईट वाटतं त्याचं.
कोणाला काही वाटू, शेवटी समाज प्रबोधनात एका दिशेने चालू असताना मला ह्याला काय वाटेल आणि त्याला काय वाटेल याच्यावर जगण्यापेक्षा समाजाला काय वाटेल हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
याच समाजाच्या चर्चेमध्ये तुम्ही मध्यंतरी दावा केलात नवाब मलिक दाऊदशी संबंधित आहे आणि या सगळ्या,
मी दावा नाही केला, चार्जशीट आहे, FIR आहे,
पण असा माणूस आत्ता महायुतीचा उमेदवार आहे.
आमचा उमेदवार नाही तो.
हा असं कसं असू शकतं? ताकाला जाऊन भांडण नाही ना लपवतायत शेलार साहेब.
कुणी लपवलंय? आम्ही त्याचं काम करणार नाही, आमचा उमेदवार नाही, इतकं स्पष्ट म्हटल्यावर भांडण कसलं रेडी?
हा रडीचा डाव नाही. तुम्ही आधी सांगता उमेदवारी देऊ नका, दिल्यानंतर म्हणता आम्ही प्रचार नाही करणार. हे तर लहान मुलांचं भांडण झालं.
कसं बालिश सारखं बोलता हो तुम्ही? त्या पक्षाला सांगितलं उमेदवार देऊ नका, ह्याच्यात काय चूक आहे?
बरोबर, पण त्यांनी दिला.
मग काम करणार नाही. आधी सांगितलं देऊ नका, मग सांगितलं करणार नाही, दिलात तर ह्याच्यात चूक काय आहे?
तिथे तुम्ही कोणाचं काम करताय?
सुरेश पाटील आमचा शिवसेनेचा उमेदवार आहे, त्याचं काम करतो आम्ही. आणि आम्ही स्पष्ट भूमिका मांडल्या आहेत.
डोक्यात उतरवल्या पाहिजेत. तुम्ही स्पष्ट तर मांडलंय, देऊ नका सांगितलं, दिलं तर करणार नाही,
अच्छा, हा, उद्या राज्यपालांच्याकडे आमदारांची हजेरी आणायची वेळ येईल,
फुल स्टॉप. त्याचा संबंध नाही.
त्या एका मतांनी काही फरक पडणार असेल?
काही होऊ दे, होत नाही,
नवाब मलिकांच्या मताशिवाय
काही होऊ दे, आमची भूमिका तीच.
वेळप्रसंगी सरकार नाही बनलं तरी चालेल, पण मलिकांचं समर्थन घेणार नाही.
आज मुळात आम्ही मेजॉरिटीने येतोच, तो विषयच नाही येतो.
अच्छा, आता तुम्ही एका मुद्द्याला आलात. मेजॉरिटी येणार म्हणजे किती?
तो माझ्या हातात आकडा नाही, मेजॉरिटीने आम्ही येऊ.
महायुतीच जी मेजॉरिटी असणार ना?
काय तुझीच
अच्छा, आणि भाजपचे आकडे?
नाही, मग त्याच्यावरचं भाष्य मी आज नाही करू शकत.
<laughs> मुंबईतला तरी किमान आकडा तुम्हाला सांगता आला पाहिजे.
नाही, मला असं वाटतं की महाविकास आघाडी डबल डिजिटवर जाऊ शकणार नाही
अच्छा, महाविकास आघाडी डबल डिजिट म्हणताय.
मुंबईत. हा, मुंबईत म्हणतो
अच्छा, मुंबईमध्ये म्हणताय. ओके, किती जागा येतील त्यांच्या?
नाही, आज तर मी एवढंच सांगेन, डबल डिजिट मुश्किल आहे
एका आकड्यामध्ये आटपतील ते महाविकास आघाडी.
असं आताचं तरी चित्र आहे,
आत्ताचं असं चित्र आहे. चित्र येत्या दिवसात बदलेल.
मला नाही वाटत.
राज्याच्यासाठीची परिस्थिती काय आहे?
महायुतीचं सरकार येईल.
महायुतीचं सरकार आहे. AshishShelar मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत आहेत,
छे छे, आमचा काही संबंधच नाही.
असं कसं?
कार्यकर्ता हो कार्यकर्ता बोल के काम करेंगे भैया, और क्या है.
<laughs> हिंदीत बोललात, कोणाला ऐकवायला बोललात?
कोणाला नाही, तुम्ही नेहमी कधी कधी हिंदीत गप्पा मारतो म्हणून.
आत्ता तुम्ही हिंदीत उत्तर दिलं. <laughs> एक प्रश्न पटकन विचारावा लागेल. AshishShelar यांच्यासाठी करिअरचा पुढचा गोल काय आहे
बघा, राजकारण हे माझं करिअर नाहीच आहे. आम्ही ज्या पार्श्वभूमीवरून आलो आहोत या त्या सगळ्यांना आम्ही करिअर कधी मानलंच नाही. आम्ही काम करत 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 नैसर्गिक आलो. संघाचं काम केलं, विद्यार्थी परिषदेचं काम केलं, युवा मोर्चाचं काम केलं, करता करता नगरसेवक झालो, पक्षाने अजून जबाबदाऱ्या दिल्या. तर हे काही ठरवून आलेलं नाही, आमच्यासाठी कोणीतरी ठरवलं, आम्ही पक्षाचं काम करायचं ठरवलं. त्यामुळे आता हा करिअरचा मुद्दाच नाही माझ्या. मी माझ्या विचारधारेसाठी काम करणार.
आणि तुमच्या विचारधारेला लोकांनी स्वीकारलंय असं वाटतंय का?
हो
आणि मतदान होतंय का तुमच्या बाजूने?
हो,
गेल्या वेळेला तर आपण म्हणजे पाहिलं की आळशीपणामुळे भारतीय जनता पार्टीला खूप फटका पडला. यावेळेला काय होणार आहे
आम्हाला अपेक्षित यश नाही मिळालं, त्याची कारणं खूप आहेत. ज्यात तो तुम्ही शब्द वापरला तोही कारण असू शकतो किंवा आहेच. पण आता त्या सगळ्या गोष्टी आम्ही आत्मचिंतन केलं आहे, त्याचं अवलोकन केलं आहे, त्याच्यावर अभ्यास केला आहे आणि या सगळ्यात आमचा विचार परिवार आमच्याबरोबरच आहे, आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
आणि संघ कुठे या सगळ्यात? आपण या चर्चेमध्ये दावा केलेला आहे, तो आम्ही नोंदवून घेतला आहे की मुंबईत खास करून महाविकास आघाडी ही डबल डिजिटमध्ये दुहेरी आकड्यात यश मिळवणार नाही, आजची परिस्थिती आहे, आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आहे. हे तुमचे दोन्ही दावे आपण नोंदवलेत. धन्यवाद आपण वेळ दिलात त्यासाठी, आणि याची पडताळणी आपण वेळोवेळी करत राहू. हे होते भारतीय जनता पार्टीचे मुंबईचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर मुंबईतल्या एका जागेवरचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार AshishShelar. या चर्चेत त्यांनी केलेले दावे आपण नोंदवून घेतोय. पुन्हा त्यानिमित्तानं चर्चेच्या आपण त्यांना बोलावू, भेटू. तुर्तास वेळ मर्यादेमध्ये ही चर्चा आटोपती घेतो. शून्य प्रहरमध्ये इतकंच. पहा फक्त जय महाराष्ट्र.